Good morning all of you. सर्वात आधी सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. साडेतीन मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त म्हणजेच दसरा मानला जातो आणि एक नवीन गोष्टीची सुरुवात, नवीन वाहनं जर घ्यायची असतील तर या मुहूर्तावरती आपण घेत असतो, कारण इतिहासामध्ये, पुराणामध्ये याबद्दल काही आख्यायिका आहे. प्रभू रामचंद्राने रावणाचा वध केल्यानंतर आणि महिषासुराचा वध केल्यानंतर हा विजय साजरा केला जातो, म्हणून विजयादशमी या नावाने देखील दसऱ्याची ओळख आहे. आणि खऱ्या अर्थानं हा आध्यात्मिक वारसा या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये साजरा केला जातो आहे. त्याचबरोबर या ठिकाणी शस्त्रांची, अस्त्रांची पूजा देखील याच दिवसाच्या निमित्ताने केली जात असते. या ठिकाणी पूजन करताना एक गोष्ट मला नव्याने जाणवली की मी या ठिकाणी नमूद करू इच्छितो की जसं नवं ते हवं तसं जुनं ते सोनं ही परंपरा राखत सरांनी या ठिकाणी आपल्या ज्या मार्कर्स असतील, त्या ठिकाणी रजिस्टर्स असतील, प्रोग्रेस कार्ड असतील, त्याचबरोबर पाठीचं देखील पूजन केलेलं आहे. कारण आमची संस्कृती, आमचं मूळ आम्ही कधी विसरणार नाही हे या निमित्तानं सांगण्याचा छोटासा प्रयत्न माझ्या सार्थक स्कूलमधून झाला आहे. मी नेहमी म्हणत असतो, संस्कृती जपणाऱ्या अनेक शाळा असतील, परंतु संस्कृती जगणारी जर शाळा कोणती असेल तर ती माझी सार्थक स्कूल आहे, याचा सार्थ अभिमान मला देखील आहे. महात्मा गांधीजी महान असा आत्मा, आणि गांधीजींबद्दल बोलायचं झालं तर या संपूर्ण भारत देशाचे राष्ट्रपितामह म्हणजेच महात्मा गांधीजी, ज्यांच्याबद्दल असं म्हणता येईल की हमें दिलाई आजादी, हमें दिलाई आजादी, बिना तलवार बिना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल, सारे हिंदुस्तान में सबसे आप इंसान हो बेमिसाल, आंधी में भी जलती रही गांधी जी आपकी मशाल, आपकी मशाल. सर्वप्रथम मी या ठिकाणी या महात्मा गांधीजींच्या प्रतिमेला तसेच लाल बहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेला आणि सरस्वती मातेच्या या पूजेला व प्रतिमेला देखील मी अभिवंदन करतो आणि माझे दोन शब्द आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो. महात्मा गांधीजी म्हणजे सर्वांना दिशादर्शक ठरतील असे एक विचार होते. मान या ही जे थोर व्यक्तिमत्व होऊन गेले, या थोर व्यक्तिमत्वांचे विचार आपण जर आत्मसात केले, त्यांचे विचार जर आपल्या जीवनामध्ये अंगीकारले तर खऱ्या अर्थाने या जयंत्या पुण्यतिथ्या साजऱ्या केल्या असं म्हणता येईल. महात्मा गांधीजींचे विचार हे फक्त भारतालाच नाही तर संपूर्ण जगाला मार्गदर्शक ठरले. याचं छोटंसं उदाहरण म्हणजे अमेरिकेमध्ये काळ्या माणसांचा लढा देणारे त्या ठिकाणी मार्टिन लुथर किंग असतील अथवा साऊथ आफ्रिकेमध्ये काम करणारे नेल्सन मंडेला असतील, या सर्वांनीच महात्मा गांधीजींच्या विचारांच्या पायावरती विचार अंगी अंगीकारून त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून त्या ठिकाणी अनेक क्रांती आपल्या जीवनामध्ये, आपल्या देशांमध्ये घडवून दिल्या. असे विचारवंत आपल्या देशाला लाभले हे आपलं खूप मोठं भाग्य आहे. याच महात्मा गांधीजींनी आपल्या या विचारांबद्दल आपलं मत प्रकट करताना ते म्हणायचे की तुम्ही मला जेलमध्ये टाकू शकता, तुम्ही माझा माझ्या शरीराचा छळ करू शकता, एक वेळ तुम्ही माझ्या शरीराला नष्ट करू शकता, परंतु माझे विचार तुम्ही नष्ट करू शकत नाही. अशा या थोर विचाराचे महात्मा गांधीजी, ज्यांनी सत्य, अहिंसा आणि मानवता या मूल्यांचा आधार घेऊन भारतीय स्वातंत्र्य युद्धाचा जो मार्ग आहे तो प्रकाशमान केला. अखंड जगाला समता, बंधुता, सहिष्णुता आणि अहिंसक मार्ग, हिंसेचा वापर न करता अहिंसक मार्गाने सत्याग्रहाचा आग्रह करून आपण देशाला स्वातंत्र्य कसं मिळवून देतो याचं खऱ्या अर्थानं प्रात्यक्षिक आपल्या जीवनातून घडवून दाखवलं ते होते महात्मा गांधीजी. महात्मा गांधीजी आपल्या देशाच्या जडणघडणीमध्ये अतिशय मोलाचं मार्गदर्शन, मोलाचं कर्तृत्व ज्यांचं आहे ते म्हणजे महात्मा गांधीजी. म्हणूनच तर आपण महात्मा गांधीजींना राष्ट्रपिता म्हणून संबोधतो. खरं तर राष्ट्रपिता आपण आज म्हणतोय, परंतु ही त्यांना उपाधी कोणी दिली याचा जर विचार केला तर मला सांगायला या ठिकाणी आवडेल की त्या ठिकाणी सुभाषचंद्र बोस यांनी रेडिओ स्टेशनवरून ज्यावेळेस ते भारतीयांना उद्बोधन उद्बोधन भारतीयांना ते ज्यावेळेस सांगत होते, आपल्या देशाला आपल्या स्वातंत्र्य लढ्याबद्दल सांगत होते, त्यावेळेस त्यांच्या मुखातून महात्मा गांधीजींचं वर्णन राष्ट्रपिता म्हणून केलं गेलं. त्यांना राष्ट्रपिता म्हणून सुभाषचंद्र बोस यांनी गौरवलं आणि हा शब्द संपूर्ण देशाने ऐकला आणि पुढील काळामध्ये महाराज महात्मा गांधीजींना आपण सुद्धा राष्ट्रपिता याच नावाने ओळखतो, याच नावाने त्यांचा गौरव करतो. तर भारतीय लढ्यातील या धुरंधर सेनापतीचा जन्म त्या ठिकाणी आजच्या गुजरात राज्यातील करमचंद्र गांधी यांच्या पत्नी पुतळाबाई यांच्या पोटी दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर मध्ये पोरबंदर या ठिकाणी या महान पुरुषाचा जन्म झाला. सुरुवातीचं शिक्षण त्यांनी आपल्या भारतामध्ये पूर्ण केलं. त्यानंतर पुढील शिक्षण, कायद्याचं शिक्षण घेण्यासाठी ते इंग्लंडला गेले. इंग्लंडवरून कायद्याची पदवी त्यांनी धारण केली आणि नंतरच्या काळामध्ये अठराशे त्र्याण्णवमध्ये ते पहिल्यांदा साऊथ आफ्रिकेमध्ये गेले. साऊथ आफ्रिकेमध्ये गेलेले असताना त्या ठिकाणी त्या ठिकाणी देखील इंग्रजी जुलूम जुलमी सत्ता त्या ठिकाणी राज्य करत होती आणि त्या लोकांना होणाऱ्या त्रासापासून, त्यांच्यावरती होणाऱ्या अन्यायापासून त्यांना वाचवण्यासाठी सत्याग्रहाचा आग्रह धरत सत्याग्रहाचा पहिला सत्याग्रह महात्मा गांधींनी आपल्या जीवनाची खरी सुरुवात जर कुठे केली असेल तर ते म्हणजे साऊथ आफ्रिका. आणि साऊथ आफ्रिकेमध्ये सत्याग्रह करून तिथल्या लोकांना जगण्याचा अधिकार मिळवून देणारा हा महान असा आत्मा म्हणजेच आपले महात्मा गांधीजी. त्यानंतरच्या काळामध्ये एकोणीसशे पंधरामध्ये महात्मा गांधीजी आपल्या देशामध्ये आले. देशामध्ये आल्यानंतर ते आपल्या गुरूंची त्यांनी भेट घेतली. गोपाळकृष्ण गोखले हे त्यांचे गुरु आहेत.
आणि त्यांना भेटल्यानंतर त्यांनी त्यांना विचारलं, I do something for my nation, my for my people. आणि त्यांना प्रत्युत्तर देत, त्यांना सल्ला देत गोपाळकृष्ण गोखलेंनी त्यांना सल्ला दिला, first you travel all over in India, then you decided what you do for your nation, what you do for your peoples. आणि त्यांच्या सल्ल्याप्रमाणे महात्मा गांधीजी संपूर्ण भारत भ्रमण त्यांनी केलं आणि त्यांना एक गोष्ट जाणवली की माझा भारत देश खूप माग मागासलेला आहे. या ठिकाणी असणाऱ्या माझ्या आई आया बहिणींच्या अंगावरती लज्जा रक्षणासाठी वस्त्रसुद्धा त्यांच्या अंगावरती नाही आहेत, तर मग मला हा सूटबूट घालण्याचा अधिकार नाही आहे. आणि त्या दिवशी त्यांनी ठरवलं आणि त्या दिवसापासून त्यांनी अंगावरती पंचा धारण केला आणि साबरमतीच्या आश्रमामध्ये राहून खऱ्या अर्थानं देशाची सेवा करण्याचं व्रत या महात्मा गांधीजींनी त्याच दिवशी त्या समयी ठरवलं आणि खऱ्या अर्थानं एक नवीन पर्व या देशामध्ये चालू झालं. सुरुवातीच्या काळामध्ये महात्मा गांधीजींचा जर देशातील पहिला सत्याग्रह जर कुठे झाला असेल तो चंपारण्य या ठिकाणी झाला. त्या ठिकाणी इंग्रज अधिकारी या आपल्या शेतकऱ्यांना नीळ उत्पादन करण्यासाठी त्या ठिकाणी फोर्स करत होते. नीळ उत्पादन बघा, कॅश क्रॉप तुम्हाला मी सांगितलेलं आहे. जर आपण विचार केला तर आपल्या देशामध्ये तंबाखू, चहा ही व्यसनं आपल्या देशाला माहीत नव्हती. हे जे परकीय लोक आपल्या देशामध्ये आले, त्यांनी राज्य केलं, त्यांनी आपल्याला ही व्यसनं लावली, ती लोकं निघून गेली, पण ती व्यसनं अजूनही आपल्या देशामध्ये गेलेली नाही. ही मोठी शोकांतिका आहे. तर या नीळ उत्पादन शेतकऱ्यांच्या बाजूनं सत्याग्रह करून त्यांना तो अधिकार त्यांनी ठिकाणी मिळवून दिला. त्यांच्यावरती होणारा अन्याय मिटवण्याचं काम पहिला सत्याग्रह चंपारण्य या ठिकाणी करून महात्मा गांधीजींनी खऱ्या अर्थानं एका नव्या पर्वाची सुरुवात केली. त्यानंतरच्या काळामध्ये खेडा या ठिकाणी त्यांनी दुसरा सत्याग्रह केला. त्या ठिकाणी खूप मोठा दुष्काळ पडला होता. या दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना कर्ज जे टॅक्स आहे ते भरणं, पे करणं त्यांना शक्य नव्हतं. मग अशाही परिस्थितीमध्ये जुलमी इंग्रजी सरकार त्यांच्याकडून ते कर्ज त्या ठिकाणी तो टॅक्स वसूल करण्याचं काम करत होतं. त्याविरुद्ध महात्मा गांधीजींनी खऱ्या अर्थानं सत्याग्रह करून पुन्हा तो टॅक्स कॅन्सल करायला लावलं आणि दुसरा एक मोठा त्यांचा विजय त्या ठिकाणी खेडा या ठिकाणी संपादन केला. त्यानंतरच्या काळामध्ये देखील अहमदनगरमध्ये, अहमदाबाद या ठिकाणी कामगारांसाठी त्यांनी उठाव केला आणि कामगारांचं वेतन वाढवण्यासाठी त्या मिल ओनरकडे त्यांनी तो सशस्त्र असा तो शस्त्राचा वापर न करता अहिंसक मार्गाने त्या सर्व कामगारांना त्याने न्याय मिळवून दिला. आणि मग खऱ्या अर्थाने एकोणीसशे वीसचा साल उगवला. एकोणीसशे वीसमध्ये लोकमान्य टिळकांची मृत्यूनंतर खऱ्या अर्थाने या देशाचं लीडरशिप म्हणता येईल की जे नेतृत्व जे आहे ते महात्मा गांधीजींच्या खांद्यावरती पेललं, खांद्या महात्मा गांधीजींच्या खांद्यावरती आलं आणि खऱ्या अर्थानं या देशाला एक वेगळा वेगळा आणि जगा वेगळा एक नेता मिळाला. आणि एकोणीसशे वीस ते एकोणीसशे सत्तेचाळीस म्हणजे आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्याचा हा जो पर्व आहे याला गांधी इरा म्हणतात. याच पर्वामध्ये महात्मा गांधीजींनी अहिंसा, सत्य आणि सत्याग्रहाचा आग्रह धरून अनेक चळवळी चालू केल्या. मग ती असहकार चळवळ असेल, त्या ठिकाणी सविनय कायदेभंग चळ चळवळ असेल किंवा एकोणीसशे बेचाळीसचं चले जाव आंदोलन असेल, अशा एक आणि अनेक चळवळींमधून आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अभूतपूर्व असा इतिहास आपल्या कार्यकर्तृत्वातून घडवणारे व्यक्तिमत्व म्हणजेच महात्मा गांधीजी. त्यावेळेस आपण पाहतो तर त्यांचे वारसदार म्हणून त्यांचे गुण आपण संपादन केले तर खऱ्या अर्थाने ही जयंती साजरी केली असं म्हणता येईल. लाल बहादूर शास्त्रींबद्दल देखील आज आपण नेहमी एक नारा आपण देत असतो, जय जवान जय किसान. बघा, आज इतके वर्ष झाले परंतु आजही या नाऱ्याचं महत्त्व आजही थोडं देखील महत्त्व त्याचं कमी झालेलं नाही आहे. असा जगाला, आपल्या भारत देशाला एक अभूतपूर्व नारा देणारे आपल्या देशाचे दुसरे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांना देखील मी अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द संप थांब संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.